कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्यात एसटी बस कंटेनर यांच्यात ठोकर होऊन तिहेरी अपघात झाल्याची घटना गुरुवारी सकाळी घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की कंटेनर चालक बाबूभाई नरसिंगभाई आपल्या ताब्यातील कंटेनर घेऊन गोवा दिशेने जात असताना कशेडी बोगद्यात आला असता कंटेनर ब्रेक केल्याने पाठीमागून येणाऱ्या एसटी चालक प्रकाश प्रल्हाद विरकर हा आपल्या ताब्यातील एसटी मुंबई ते मालवण असा 25 प्रवासी घेऊन जात असताना व दुसरा बस चालक संतोष हरमकर हा आपल्या ताब्यातील एसटी बस प्रवासी घेऊन जात असताना कशेडी बोगद्यात कंटेनर चालकाने ब्रेक लावल्याने तिहेरी वाहने एकमेकांवर आदळून तिहेरी अपघात झाला आहे. सुदैवाने या अपघातात कोणालाही दुखापत झाली नसल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. या अपघाताची माहिती समजताच कशेडी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे पोलीस निरीक्षक समेळ सुर्वे, पोलीस हवालदार शंकर कुंभार, पोलीस हवालदार रामगडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केले.